नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. सर्वांना गीता जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गीता जयंती आहे आणि गीता जयंतीच्या निमित्ताने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. आपण असे तर दररोज भगवद्गीतेच्या एक प्रत्येक अध्याय आपण एक, दोन आणि तीन आणि चौथा अध्याय आपला सुरू आहे आणि प्रत्येक अध्यायातले आपण दोन दोन श्लोक व्हिडिओमार्फत केलेले आहेत किंवा दिलेले आहेत. पण आज आपण गीतेतले श्लोक जे आपले चालू आहे ते न घेता आपण आज गीता जयंती कशाकरता साजरी करायची हेच बघूया थोडक्यात. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर आज आहे गीता जयंती आणि व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा, तरच आपल्याला आपण गीता का म्हणतो आहोत त्याचं महत्त्व, त्याचं कारण आपल्याला कळू शकेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज गीता जयंती आहे. तसं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्ट ही पूज्य आहे, पूज्यच झालेली आहे, पूजनीय झालेली आहे. पण गीतेसारख्या ग्रंथाची सुद्धा आपण जयंती साजरी करतो. मग ती का करतो ते आपण आज थोडक्यात बघूया. तर आपले दोन ते तीन पॉईंट असणार आहेत आजच्या व्हिडिओचे. पहिला पॉईंट आहे गीता जयंती कधी, कशी आणि का साजरी करायची. तर गीता जयंती मुळात गीता जयंती आपण साजरीच का करतो ते पण तो पण एक मोठा प्रश्न आहे की गीता गीतेचा उदय कसा झाला हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा पांडव आणि कौरव रणांगणावर जमले, युद्धाची तयारी झाली आणि त्यावेळेस अर्जुनाने आपले आप्त स्वकीय बघून युद्धाला नकार दिला आणि त्याच्यामुळे भगवान श्रीकृष्णाला त्याला गीता सांगावी लागली. पण ती जी सांगितली ती आपल्या पुढच्या म्हणजे पुढच्या युगाला गृहीत धरून, पुढच्या युगाचा विचार करून, पुढच्या युगाचं हे डोळ्यासमोर ठेवून मग भगवान श्रीकृष्णाने ती गीता सांगितलेली आहे.
तर ती गीता ज्यावेळी सांगितली त्यावेळी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी होती त्या दिवशी, म्हणून आपण ती मोक्षदा एकादशी म्हणून आणि गीता जयंती म्हणून आपण तो दिवस साजरा करतो. नाहीच काही होत, त्याच्यामध्ये सगळंच जीवन जगण्याची जे काही जीवन जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या सगळ्याच भगवद्गीतेत सांगितलेल्या आहेत. आपण त्या पाहत पण आहोत. पण सगळ्याच गोष्टींविषयी सगळ्याच प्रश्नांची उत्तरं गीतेमध्ये सांगितली आहेत भगवान श्रीकृष्णांनी. भगवान श्रीकृष्ण होते ते द्वापार युग होतं आणि आता हे कलियुग आहे. तर ह्या कलियुगाला भगवान श्रीकृष्णाचं युग संपलं आणि कलियुग सुरू झालं. मग ह्या कलियुगाला डोळ्यासमोर ठेवूनच भगवान श्रीकृष्णांनी त्या प्रश्नाची उत्तरं तिथं गीतेमध्ये दिलेली आहे. म्हणून आपण भगवद्गीतेच्या श्लोकांचा, भगवद्गीतेचा आपण विचार करतो. भगवद्गीतेमध्ये पूर्ण जीवन जगण्याची कला, पूर्ण प्रश्नांची उत्तरं आहेत. त्याच्यामुळं आपण भगवद्गीतेची पूजा करतो. भगवद्गीतेतले विचार आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो. मग कधी साजरी करतो आपण मोक्षदा एकादशी म्हणून? मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी ही जी आहे ती आपण गीता जयंती म्हणून साजरी करतो. आता कशी साजरी करायची? तर आपण कोणी त्या दिवशी पूर्ण गीतेचं पारायण करतं, कोणी तीन दिवस आधी करतं, तिसऱ्या दिवशी गीता जयंती येईल अशा हिशोबाने कोणी तिसऱ्या दिवशी पण त्याची सांगता करतं, कोणी सातव्या दिवशी करतं. म्हणजे ज्याचे त्याचे वेगवेगळे प्र हे असतात. पण गीता गीता जयंतीच्या दिवशी कमीत कमी अडीच ते तीन तास पूर्ण अठरा अध्यायाचं पारायण करायला लागतात. तर आपण कमीत कमी तेवढं पारायण तर करूच शकतो. अशा प्रकारे पण आपण ती साजरी करू शकतो. नुसतं पारायणच करायचं नाही, तर गीतेचे विचार आम अंमलात आणून गीतेचे विचार आत्मसात करून पण आपण गीता जयंती साजरी करू शकतो. हे झाला पहिला पॉईंट, का, कधी आणि कशी. दुसरा पॉईंट, आपले भगवद्गीतेचं महत्त्व काय. मग भगवद्गीतेमध्ये जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने त्याचे प्रश्न अठरा अध्यायामार्फत सोडवले, पण ते कलियुगाला समोर ठेवून. मग कलियुगाच्या आता आता पण आपल्याला हे प्रश्न पडतातच की, मग त्या प्रश्नांचं उत्तर आपण गीतेत जर शोधलं ना तर सापडतं. पण गीतेजवळ बालक बनून जावं लागतं, गीतेला आई मानावं लागतं, त्यावेळेस आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं सापडतात. म्हणून जीवनात जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे, जीवनात जगताना जे जे प्रश्न पडतात, आयुष्यात जे जे प्रश्न पडतात त्या त्या प्रश्नांची उत्तरं गीतेमध्ये आहे. म्हणून त्या गीता ग्रंथाचं महत्त्व आहे, भगवद्गीतेचं महत्त्व आहे.
आपला एक पॉईंट असा पण आहे, मग भगवद्गीता जी साडेपाच हजार वर्षापासून चालत आली, त्याच्यात एकाही शब्दामध्ये कुणाला बदल करता आला नाही. असे अनेक ग्रंथ आहेत की ते स्वरचित आहेत, पण भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णाने स्वमुखाने गायलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यातला एकही प्र शब्दसुद्धा, एकही काना मात्रासुद्धा बदल करता आला नाही. म्हणून त्या गीताच्या गीतेच्या ग्रंथाचं महत्त्व पण आहे. त्याची भाषा तर बदलली नाहीच, जी आहे तीच भाषा त्याची संस्कृत, पण एक काना मात्राही कोणाला इकडे तिकडे करता आलेला नाही किंवा केला गेला नाही. म्हणून पण तिचं एक विशेष महत्त्व आहे ग्र भगवद्गीतेचं. त्याच्यानंतर आपल्या जीवनात कशाची उणीव आहे? आपल्या जीवनात ज्या गोष्टींची उणीव आहे ती गोष्ट आपल्याला भगवद्गीतेत सापडते, पण शोधावं लागतं आणि शोधावं लागतं. आणि आपण म्हणतो गीता माझी माता आहे, मग तिच्याजवळ जेव्हा तिला जेव्हा आपण माता म्हणतो तेव्हा तिच्याजवळ बालक बनूनच जावं लागतं, तेव्हा ती गीता आपल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं ही देते. आणि त्याची आपल्या जीवनात गरज पण आहे भगवद्गीतेच्या ग्रंथाची. कारण जसे अर्जुनाला प्रश्न होते तसे गीतेचा पहिलाच तर पहिल्याच अध्यायात म्हणजे एकच शब्दात सांगितलं की ज्याला तुम्ही आपलं मानलं तिथूनच तुमच्या दुःखाची सुरुवात होते. समजा तुम्ही कुणाला आपलं मानलं किंवा माझं मानलं, हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे, तिथून आपल्या दुःखाची सुरुवात होते. कारण ते आपण माझं जेव्हा म्हणतो आणि ते माझं जेव्हा राहत नाही त्यावेळेस माणसाला दुःख होतं आणि तिथून दुःखाची सुरुवात होते. म्हणून त्याच्यासाठी पण भगवद्गीतेची गरज आहे. आपलं कुणाला म्हणायचं, परकं कुणाला म्हणायचं, जिथल्या तिथं उत्तर कसं द्यायचं, हे पण भगवान श्रीकृष्ण सांगतात गीतेमध्ये. मग त्याची आपल्या जीवनामध्ये गरजच आहे भगवद्गीतेची. आपल्याला जे पण प्रश्न पडले ते आपण गीतेत जाऊन शोधू शकतो, गीतेत जाऊन बघू शकतो. चांगल्या प्रकारे जर शोधलं तर त्याचं उत्तर हे मिळूच शकतं. म्हणून पण आपल्याला भगवद्गीता साजरी करायची. आणि त्याच्यासाठी त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत आपल्याला जावं लागेल. कारण पहिला अध्याय, दुसरा पहिला अध्याय म्हणजे आदी, मध्य आणि अंत हे सर्व बघावं लागतं, तेव्हा ते उत्तर सापडतं. असं आधीमध्येच कुठेही बघताल तर ते उत्तर सापडणार नाही. म्हणून आपल्याला ते पारायण पण त्या दिवशी करायचं आहे, पूर्ण अठरा अध्यायाचं. याच्यासाठी आपल्याला गीता वाचायची आहे. आज गीता जयंती आहे. गीता जयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते आणि सर्वांनी गीता जयंतीचा दिवस हा व्यवस्थित साजरा करा आणि व्यवस्थित पारायण करा. ज्याला जसं जमल त्यांनी तसं करा, पण करा. कारण भगवद्गीतेमध्ये आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडणार आहे, उकल सापडणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला भगवद्गीता शिकायचीच आहे आणि वाचायचीच आहे. तर धन्यवाद. जय श्रीकृष्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.